माननीय योगेश सनदी, सदस्य, रुग्णकल्याण समिती, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, I G M, Ichalkaranji यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक एस एम मराठी न्यूज परिवार, नितीन गवळी, आकाश शिंगे, निलेश गवळी, रोहित गवळी, स्वप्नील गवळी. आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज, लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
रामलिंग फाट्यावर घडलेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. सांगली कोल्हापूर महामार्गावर हातकणंगले तालुक्यातील रामलिंग फाटा येथे घडलेल्या भीषण अपघातात पोपट गणपती जाधव, वय बत्तीस, राहणार साठेनगर आळते या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात रात्री उशिरा घडला असून अपघाताची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पोपट जाधव हे काम आटपून रामलिंग फाटा येथे वळण घेत असताना कोल्हापूरहून हातकणंगलेकडे येणाऱ्या फोर व्हीलर वाहनाची त्यांना जोरदार धडक बसली. चारचाकीचा वेग इतका अधिक होता की धडकेनंतर मोटरसायकलचा अक्षरशः चुराडा झाला आणि पोपट जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. धडक दिल्यानंतर चारचाकी वाहन पलटी झाले. मयत पोपट जाधव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व एक मुलगा असा परिवार असून त्यांच्या मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच समर्थ रुग्णवाहिका सेवा आणि हातकणंगले पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या अपघाताबाबत अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.